आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव तालुक्यातील मुळडोंगरी येथील मन्याड नदीपात्रात सततचा होणारा अवैध वाळू उपसा सातत्याने तक्रारी करूनही बंद होत नाही. त्यामुळे तेथील नागरिकांनी आता थेट जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदगाव तालुक्यातील मन्याड नदीपात्रात हे वाळूचे आग्रा म्हणून नावरूपाला आलेले आहे. मुळडोंगरी गावाजवळून तापी खोऱ्याला जोडणारी मन्याड नदी वाहत असते. या नदीवरती मोठा पूल येथे बांधला आहे. या पुलामुळे अनेक गावांचा संपर्क जोडला आहे. याच ठिकाणाहून नदीपात्रातून अवैध वाळू उपसा सुरू झाला आहे. सततच्या वाळू उपशामुळे मुळडोंगरीचे नागरिक त्रस्त झाले आहेत. अवैध वाळू उपशामुळे मन्याड नदीवरील पुलाला धोका निर्माण झाला आहे. अवैध वाळू उपसा बंद करण्यासाठी स्थानिक नागरिक हे मन्याड नदीवरील अवैध वाळू उपसा बंद करण्यास गेले असता त्यांनी तेथील नदीपात्रातून होत असलेली वाळू उपसा करणारे ट्रॅक्टर व वाळू माफियांना तेथून पळून लावले होते. या संदर्भात मुळडोंगरी ग्रामपंचायतीने ठराव करून अवैध वाळू उपसा बंद करण्याची मागणी येवला येथे उपविभागीय अधिकारी, नांदगाव तहसीलदार, सर्कल अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. तरीही तिथे अवैध वाळू उपसा सुरूच होता, अशी माहिती मुळडोंगरीचे नागरिक यांनी दिली. शेतकऱ्यांच्या नदीपात्रातून गेलेल्या पाईपलाईन अवैध वाळू उपसा करणाऱ्यांनी फोडून टाकल्या आहेत. ग्रामस्थांनी अनेक वेळा पत्रव्यवहार करूनही हे उद्योग बंद होत नसल्याने आता थेट जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करून उपोषण करण्याचा इशारा येथील ग्रामस्थांनी दिला आहे. बागलाण वृत्तांतसाठी मारुती श्रद्धने, नांदगाव.